राज्यात मनोज जरांगे पाटील नावाची चर्चा पुन्हा सुरू झालेली आहे. त्यांच्या आंदोलनाची चर्चा सुरू झालेली आहे. दिनांक चोवीस पासून ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको झाले, परंतु पंचवीस पासून जरांगे पाटलांनी आपली आंदोलनाची भूमिका बदललेली आहे. आंदोलन, मराठा समाजाच्या मागण्या, सरकारची भूमिका याहीपेक्षा एक वेगळाच प्रश्न महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय आणि तो प्रश्न असा आहे की जरांगे पाटलांच्या पाठीमागं नेमकं आहे तरी कोण? कोण जरांगे पाटील आणि त्यांच्या संपूर्ण आंदोलनाचं संचालन करत आहे? जरांगे पाटील हे स्वतंत्रपणे हे आंदोलन चालवतात की त्यांच्या पाठीमागं कोणी राजकीय शक्ती आहेत? आणि राजकीय शक्ती असल्याशिवाय हे एवढं मोठं आंदोलन चालू शकतं का? आणि जर याच्या पाठीमागं एखादी राजकीय शक्ती असेलच तर ती कोण आहे, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. लोक खूप मजेशीर असतात. लोक मूळ प्रश्नाला बगल देऊन दुसऱ्याच गोष्टीची चर्चा खूप अधिक करत असतात. मूळ प्रश्न काय? जरांगे पाटील यांनी उभं केलेलं आंदोलन आणि त्यांची अत्यंत महत्वाची असलेली मागणी, मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गामध्ये झाला पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, ही मूळ भूमिका, मूळ मागणी. परंतु या मुद्द्याला बाजूला ठेवून या आंदोलनाचं महत्त्व कमी करण्याच्या हेतूने, जरांगे पाटलांचं महत्त्व कमी करण्याच्या हेतूने किंवा मराठा समाज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एकत्र आला त्या मराठा समाजामध्ये फूट पडेल काय, दुही निर्माण होईल काय, अशा उद्देशाने काही डोकेबाज मंडळी, डोकेबाज म्हणतोय मी, डोकेबाज मंडळी नेहमीच एक नवच पिल्लू सोडत असते. आणि ते पिल्लू कसं बघा की जरांगे पाटील यांच्या पाठीमागे शरद पवारांचा हात आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक हे नेहमी सातत्याने जरांगे पाटील यांना मदत करतात, तशा पद्धतीची रसद असाही शब्द वापरला जातो, ती शरद पवारांच्याकडनं पुरवली जाते. आणि शरद पवारांच्या सांगण्यावरून किंवा शरद पवारांच्या आशीर्वादावरून जरांगे पाटील अशा पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्रात चालवतात, अशा प्रकारचा एक सूर चर्चेचा महाराष्ट्रामध्ये उमटतोय. खरं म्हणजे कुठल्याही अँगलनं जर आपण जरांगे पाटील यांच्या आता साडेसहा महिन्यापासूनच्या ते सात महिन्यापासूनच्या आंदोलनाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर जरांगे पाटील हे यांचं आंदोलन कोणी चालवत असतील असं मला स्वतःला वाटत नाही किंवा कोणी चालवतात असा माझा व्यक्तिगत आरोप नाही. उलटपक्षी मी असं म्हणेन की महाराष्ट्रातला सकल मराठा समाज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आपलं स्वतःचं हे आंदोलन चालवतोय. परंतु राजकारणातली मंडळी असं मानायला तयार नाही किंवा राजकारणाचं डोकं असलेले जे लोक असतात ना ते पारावर बसलेले, गल्लीत बसलेले, पानटपरीवरचे, हॉटेलातले, रिकाम्या उद्योग असलेले, उद्योगावर असलेले हे लोक म्हणतात की नाही यार, एवढं मोठं आंदोलन हे कुठल्या राजकीय शक्तीच्या हस्तक्षेपाशिवाय होऊ शकत नाही. एवढा मोठा समाज, एवढा मोठा कोट्यावधीचा जर खर्च या आंदोलनामध्ये होत असेल किंवा एवढी सगळी यंत्रणा जर लागत असेल तर या पाठीमागे कुठली ना कुठली राजकीय शक्ती असलीच पाहिजे असं अनेक विद्वानांना वाटतं आणि असं वाटणं स्वाभाविक आहे. का स्वाभाविक आहे की ज्या पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने केलं, स्वतःच्या खिशाला झळ लावून केलं, अगदी लाखोची उधळण स्वतःच्या कष्टाच्या पैशाची मराठा बांधवांनी केली. मग ते जेसीबीतून फुलं उधळण्याचे असेल, हेलिकॉप्टरमधून फुलं उधळण्याचे असेल, रस्त्या रस्त्यावर फुलांची अगदी पसरण करून ठेवण्याची पद्धत असेल किंवा लाखोंची भोजने असतील, लाखोंचा नाश्ता असेल, लाखोंच्या पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या असतील, ही सगळी व्यवस्था पाहिल्या नंतर कोणालाही असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे, अरे अखेर माल कहाँ से आता है, पैसा कुठून तरी येत असला पाहिजे, त्याशिवाय हे सगळं होतं का, अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. परंतु महाराष्ट्रातला मराठा समाज जेव्हा या आंदोलनामध्ये सहभागी झाला, जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एकत्र आला, तेव्हा मुळात हे समाजानंच ठरवलं होतं की कुठल्याही किमतीमध्ये आपल्याला कितीही आपल्या खिशाला जर झळ लागली तरी सहन करून दादांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. कारण दादा हा अत्यंत निपक्षपाती आणि कसल्याही प्रकारचा राजकीय स्वार्थ नसलेला नेता आहे, कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे आपण सगळेजण यांच्या नेतृत्वाखाली काम करूया अशी भावना मराठा समाजाची होती. त्यामुळे प्रत्येकाने जमेल तशा पद्धतीने, आता मी ज्या भागामध्ये काम करतोय त्या भागामध्ये मला माहिती आहे की कार्यकर्त्यांनी अनेक मित्रांना एकत्र करून त्यांच्याकडनं पट्टी जमा करून ही सगळी आंदोलनं पुढे चालवण्याचा प्रयत्न केली. या भागातल्या सभा अशा पद्धतीची देणगी एकत्र करून झाल्या. या भागामधली जी आंदोलनं सुरू आहेत ते अशा पद्धतीची देणगी एकत्र करून सुरू होत आहेत. या आंदोलनाला, या सभांना बारामतीहून शरद पवारांचा पैसा आल्याचं माझ्या पाहण्यात आलेलं नाही किंवा ऐकवण्यात सुद्धा आलेलं नाही. आणि मग जर हे आंदोलन शरद पवार चालवतात असा जर कुणाचा आरोप असेल तर जेव्हा जरांगे पाटलांना शरद पवार भेटायला आले तेव्हा शरद पवारांना ज्या पद्धतीच्या शिव्या या व्यासपीठावर उपलब्ध असल्या, उपस्थित असलेल्या किंवा त्या पेंडॉलमध्ये उपस्थित असलेल्या किंवा त्या गावात उपस्थित असलेल्या लोकांनी ज्या दिल्या होत्या त्या शिव्या का दिल्या असतील, कशासाठी दिल्या असतील, किंवा संपूर्ण भारतीय जनता पार्टीचं समर्थन करणारे लोक सातत्यानं मराठा समाजाचं सर्वात मोठं नुकसान शरद पवारांनी केलंय, शरद पवारांमुळे मराठा समाजाला एवढा मोठा त्रास सहन करावा लागतो अशा प्रकारची विधानं करून शरद पवारांना बदनाम करण्याचा प्रयत्न का करतायत, कशासाठी करतायत? आपण दुसऱ्या थोडंसं वेगळ्या बाजूनं समर्थनाच्या बाजूने बोलूया. ठीक आहे, चला, जरांगे पाटील यांच्या पाठीशी sharadpawar आहेत असं जर एक मिनिटासाठी आपण गृहीत धरलं तर याचा अर्थ असा आहे की sharadpawar हे मराठा समाजाचा मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाचं कल्याण व्हावं याच भावनेत आहेत ना, आणि त्या भावनेच्या हेतूनच ते जरांगे पाटलांना मदत करत असावेत असाही आपण अर्थ काढू शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की काही लोकांचं म्हणणं आहे की या आंदोलनाच्या पाठीमागे सरकारचेच लोक आहेत, जसं की eknathshinde हे जरांगे पाटलांना चालवत आहेत, तर devendrafadnavis हे छगन भुजबळांना चालवत आहेत, आणि सरकारमध्ये असलेल्या लोकांना हे आंदोलन तेवत ठेवायचंय, निवडणुकांच्या शेवटच्या तारखेपर्यंत हे आंदोलन पुढे घेऊन जायचंय. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं सरकार स्थापन झालं, ज्या पद्धतीची खोक्यांची चर्चा झाली, ज्या पद्धतीची गुवाहाटीची चर्चा झाली, ज्या पद्धतीने शिवसेना फोडली गेली, ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली, पंच्याहत्तर हजार कोटी रुपये ज्या पद्धतीनं एका दोन तीन दिवसामध्ये पांघरून टाकलं गेलं, ज्याला नाही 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 अशा अनेक घोषणा करणारे, अजित पवारांना मी कधीही सोबत घेणार नाही म्हणणारे devendrafadnavis अजित पवारांना सोबत घेऊन सरकारमध्ये बसले, त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं, राज्याची तिजोरी त्यांच्या हातामध्ये दिली. ज्यांच्या नेत्याने अजित पवारांच्यावर किंवा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर फ्रॉडचा किंवा चोरीचा आरोप केला होता पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाच्या, त्यांच्या हातामध्ये राज्याच्या तिजोरीच्या चाव्या भारतीय जनता पार्टीने दिल्या. या सगळ्या प्रकाराची चर्चा होऊ नये किंवा लोकांचं लक्ष राज्य सरकारच्या कामकाजाकडे लागू नये यासाठी राज्यामध्ये एक नवीन काहीतरी विषय पुढे आणला पाहिजे आणि लोकांचं लक्ष त्या विषयाकडे घेऊन गेलं पाहिजे, म्हणून devendrafadnavis आणि eknathshinde या दोघांनी एकत्र बसून अत्यंत पद्धतशीरपणे शांत डोक्यानं प्लॅनिंग करून हे आंदोलन उभा केलंय किंवा हे आंदोलन चालवत आहेत असाही कयास काही डोकेबाज मंडळी करतायत. आणि eknathshinde आणि देवेंद्र eknathshinde आणि मनोज जरांगे पाटलांचं जे सूत लोकांना बघायला मिळतं की मनोज जरांगे पाटील म्हणतात की आरक्षण देतील तर हे मुख्यमंत्री देतील, किंवा ज्या पद्धतीची सन्मानाची भाषा मनोज जरांगे पाटील एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलतात, या सगळ्या गोष्टी बघून लोकांना अशी शंका वाटते की हे आंदोलन हे एकनाथ शिंदे चालवत असले पाहिजे. परंतु अनेकांना असं वाटतं की सरकारमधले हे दोन नेते, एकीकडे eknathshinde आणि दुसरीकडे devendrafadnavis पद्धतशीरपणे हे आंदोलन चालवत आहेत असाही अनेक लोकांचा कयास आहे. माझा व्यक्तिगत या सगळ्या दृष्टिकोनाकडे बघण्याचा हेतू असा आहे की महाराष्ट्रातली जी जनता आहे, मी नेहमी म्हणत असतो की महाराष्ट्रातली जनता अत्यंत हुशार आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला हे कळतं की मराठा स्वयंस्फूर्तपणे जागा होऊन जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एकत्र आलेला आहे आणि त्यांचं नेतृत्व स्वीकारून हा समाज आपली आरक्षणाची लढाई लढतो आहे. हा एक भाग. त्यामुळे शरद पवारांची मदत आहे का, एकनाथ शिंदेची मदत आहे का, फडणवीसांची मदत आहे का, या उपप्रश्नांना किंवा अशा अवास्तव विषयाला मी काही फारसं महत्त्व देत नाही किंवा आपणही कोणी ते देऊ नये अशी माझी स्वतःची व्यक्तिगत अपेक्षा आहे. आणि महा महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं आंदोलन उभं राहिल्यामुळं devendrafadnavis यांच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली जी भावना आहे लोकांची की devendrafadnavis ज्या पद्धतीनं काम करतात ती पद्धत बरोबर नाही, ज्या पद्धतीने शिवसेना फोडली आणि शिवसेना फोडल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जी एक प्रकारची सहानुभूतीची लाट निर्माण झाली ती लाट आजही कायम आहे आणि ती निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत राहणार आहे. दुसरीकडे शरद पवारांचे राष्ट्रवादी फोडल्यानंतर शरद पवारांच्या बाजूने जी पुन्हा एक महाराष्ट्रामध्ये लाट निर्माण झालेली आहे तर ती लाट निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत कायमच महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. किंवा जेव्हा या अशोक चव्हाणासारख्या नेत्याला फोडल्यानंतर काँग्रेसचं नुकसान झालेलं नाहीच आहे, काँग्रेसचे कार्यकर्ते अधिक जागृतपणे ते जागा झालेले आहेत आणि काँग्रेसमध्ये सुद्धा एक नवं चैतन्य आल्याचं आपण बघायला मिळतंय. म्हणजे ज्यासाठी हा कोणी प्रयोग केला आहे असं कोणाचं म्हणणं असेल तर असे कितीही प्रयोग झाले तर लोक ना ते गुवाहाटी विसरणार आहेत, ना ते पन्नास खोके, हॉटेल, झाडी ह्या सगळ्या गोष्टी लोक विसरणार नाहीतच. ही महाराष्ट्राची जनता आहे, ती अत्यंत जागृत आहे आणि अत्यंत दक्ष सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या जनतेला काय चांगलं काय वाईट या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणानं कळतात. त्यामुळे जर कोणी असा आरोप करत असेल की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पाठीमागे sharadpawar आहेत तर तो आरोप चुकीचा आहे. आणि तरीही कोणाचा दावा असेल तर आहेतच, तर असतील तर काय वाईट आहे हाही महत्वाचा प्रश्न आहे. शेवटी एखाद्या चांगल्या मागणीच्या पाठीमागं, एखाद्या चांगल्या भावनेच्या पाठीमागं कोणीतरी असायलाच पाहिजे ना. जेव्हा तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला दहा टक्क्याचा विषय महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये घेऊन जाता तेव्हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदाराने त्याला विरोध केलाच नाही, पाठिंबाच दिला ना. कारण भूमिका जर चांगल्या गोष्टीला जर कुणी sharadpawar मदत करत असतील, आशीर्वाद देत असतील तर त्यात तेही काही चुकीचं नाही. परंतु हे आंदोलन जर सरकारमध्ये बसवणारे लोक चालवत असतील असा लोकांचा समज असेल किंवा चालवत चालवण्याचा प्रयत्न करत असतील तर हा मराठा समाजाचा, मनोज जरांगे पाटलांचा तर अपमान आहेच आहे, परंतु महाराष्ट्राचा सुद्धा एक प्रकारचा हा अपमान आहे. ही महाराष्ट्रात एवढं बौद्धिकदृष्ट्या कमी समजण्याची आवश्यकता नाही. सरकारच्या प्रत्येक गोष्टीची जाणीव या राज्यातल्या जनतेला आहे. सरकार कशा पद्धतीनं काम करतंय, कुठली चाल करतंय, कुठली घोषणा करतंय, ही सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातली जनता उत्तम पद्धतीने जाणून आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला दहा टक्क्याचं पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मागितलंच नव्हतं, तर तुम्ही दिलं का? अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मनोज जरांगे पाटलाची जी महत्त्वाची मागणी आहे ती मागणी आपण का मंजूर करत नाही, किंवा ज्या पद्धतीची अधिसूचना त्यांच्या हातामध्ये दिली त्या अधिसूचनेचं काय झालं, या प्रश्नाचं उत्तर मिळणं अधिक महत्त्वाचं आहे. बाकी अजय महाराज कोण आहेत किंवा वानखेडेताई कोण आहेत यालाही फारसं महत्त्व महाराष्ट्रामध्ये नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.